राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल हा 15 फेब्रुवारीला लागू शकतो, कारण सुप्रीम कोर्टाने तसे निर्देश जे आहेत ते विधानसभेचे अध्यक्ष Rahul Narvekar यांना दिलेले आहेत. आपण जर बघितलं तर याआधी 31 जानेवारीची जी डेडलाईन होती ती अध्यक्षांना देण्यात आली होती. मध्ये काही गेल्या आठवड्यात जेव्हा ही सुनावणी होत होती अध्यक्षांच्या दालनात, त्यावेळेससुद्धा काही आपल्याला उशीर झालेला पाहायला मिळाला. जी वेळापत्रक आधी अध्यक्षांनी दिले होतं त्या वेळापत्रकात नंतर काहीसा बदल झाला. त्यानंतर जे आहे ते शरद पवार गट आणि अजित पवार गटाच्या दोन्ही गटाच्या आमदारांची उलट तपासणी झाली. यामध्ये खरं तर जितेंद्र आव्हाड यांनी अध्यक्षपदाची जी राष्ट्रवादीच्या केंद्रीय अध्यक्षपदाची जी निवडणूक होती राष्ट्रीय अध्यक्षपदाची, त्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीचे बाबतचे पुरावे कपाटातून गहाळ झाले असा एक मोठा दावा जो आहे तो उलट तपासणीमध्ये केला होता. त्यामुळे एकंदरीतच राजकीय चर्चांना मात्र उधाण आलं होतं. त्यानंतर जे आहे ती या दोन्ही गटाच्या आमदारांची उलट तपासणी असेल ती पार पडली आणि आता या संदर्भात आज जे आहे तर अशी माहिती आलेली आहे की निवडणूक माफ करा सर्वोच्च न्यायालयाने जे आहे ते या संदर्भात पुढील 15 दिवसात म्हणजेच 15 फेब्रुवारीपर्यंत निकाल द्यावा असे निर्देश जे आहेत ते दिलेले आहेत. खरं तर अंतिम सुनावणी पुढच्या 2-3 दिवसात पार पडेल. त्यानंतर या निकालाचा जो आहे तो ड्राफ्ट बनवण्यासाठी खरं तर हा वेळ मागून घेतला असावा अशी शक्यता आहे. कारण शिवसेनेच्या ठाकरे गटाची सुद्धा सुनावणी पार पडल्यानंतर अंतिम ड्राफ्ट बनल्यानंतर जे आहे तो याच महिन्याच्या 10 जानेवारीला या संदर्भातला अंतिम निकाल जो आहे तो अध्यक्षांनी दिला होता. आणि आता राष्ट्रवादीच्या आमदार अपात्रते प्रकरणी जो निकाल आहे तो 15 फेब्रुवारीला देण्यात यावा असे निर्देश दिल्यामुळे येत्या 15 फेब्रुवारीला या संदर्भात जो आहे तो निकाल येऊ शकतो. कारण Supreme कोर्टाने तसे जे आहेत ते निर्देश दिलेले आहेत. त्यामुळे ही राज्याच्या राजकारणातली एक महत्त्वाची बातमी आहे. खरं तर या संदर्भात जेव्हा अजित पवार गट पक्ष सोडून गेला होता त्यानंतरची पहिली याचिका जी होती ती शरद पवार गटाकडनं राष्ट्रवादीचे नेते आणि प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केली होती. त्यानंतर या संदर्भात दोन्ही गटाकडनं गेल्या आठवड्यात उलट तपासणी झाल्या. त्यांचे दोन्ही साईडच्या वकिलांनी प्रश्न विचारले, त्यानंतर उलट तपासणी झाली आणि आता अंतिम सुनावणी आहे ती येत्या 2-3 दिवसात पार पडल्यानंतर या संदर्भातला अंतिम निकाल तो 15 फेब्रुवारीच्या जवळपास लागू शकतो. खरं तर ठाकरे गटाचा निकाल किंवा एकंदरीत शिवसेनेचा निकाल दिल्यानंतर अध्यक्षांच्या भूमिकेवरती जे आहे ते प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं. राजकीय असतील किंवा जे कायद्याचे तज्ज्ञ असतील त्यांनीसुद्धा Rahul Narvekar यांच्या निकालावरती टीका केली होती. उद्धव ठाकरे यांनी या निकालानंतर महापत्रकार परिषद घेत Rahul Narvekar यांना कुठेतरी लक्ष्य केलं होतं. त्याचप्रमाणे आता या निकाल नेमकी काय येऊ शकतो आणि या निकालानंतर काय काय पडसाद उमटतात हे सुद्धा पाहावं लागेल. खरं तर आजच अशी माहिती मिळते की जो पक्षांतरबंदी कायदा आहे किंवा त्या संदर्भात जी समिती नेमण्यात आलेली आहे त्याच्यावरती Rahul Narvekar यांचीच अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे. देशभरातले विधानसभा अध्यक्षांच्या अध्यक्ष जे आहेत ते या समिती असणार आहे आणि या समितीमध्ये जे आहेत ते Rahul Narvekar या समितीचे अध्यक्ष असणार आहेत. पण कुठेतरी Rahul Narvekar यांची या समितीच्या अध्यक्षपदावरती निवड झाल्यानंतर शिवसेनेच्या ठाकरे गटाने मात्र अध्यक्षांवरती टीका केलेली आहे. संजय राऊत असतील किंवा उद्धव ठाकरे असतील यांनी सुद्धा हा लोकशाहीवरती घाला आहे अशा प्रकारची टीका केलेली आहे. संजय राऊत असं म्हणाले आहेत की अध्यक्षांनीच 10 वेळा पक्ष बदलले आहेत, ते काय पक्षांतरबंदी कायद्याच्या समितीचे अध्यक्ष बनणार, अशा प्रकारे थेट जे आहे ते राहुल नार्वेकरांवरती निशाणा साधलेला आहे. आपण जर बघितलं तर ठाकरे गटाच्या शिवसेनेच्या निकालानंतर ठाकरे गटाने अध्यक्षांना लक्ष्य केलं होतं. त्याचप्रमाणे काँग्रेस असेल किंवा राष्ट्रवादीकडनं सुद्धा अध्यक्षांची जी भूमिका होती किंवा अध्यक्षांनी जो निकाल दिला होता त्यावरून अध्यक्षांना लक्ष्य केलेलं होतं. त्यामुळे आता 15 फेब्रुवारीला राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरणी जो निकाल लागणार आहे त्या संदर्भात सुद्धा तो निकाल लागल्यानंतर नेमके अध्यक्ष पुन्हा कशा प्रकारे निर्णय देतात याकडे आता संपूर्ण राज्याचं किंबहुना देशाचं लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे हा निकाल जेव्हा येईल त्यावेळेस आपण या निकालाचं सविस्तर विश्लेषण जे आहे ते करणारच आहोत. परंतु ही सुद्धा महत्त्वाची बातमी होती. 15 फेब्रुवारीला हा निकाल लागणार आहे. त्यामुळे आता नक्की काय होतं हे सुद्धा पाहावं लागणार आहे.